Ganpati बाप्पाचे विसर्जन करून काही दिवस उलटताच आता सर्वांना चाहूल लागली आहे ती म्हणजे नवरात्र उत्सवाची. नवरात्रोत्सवाचा सण आता अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. हिंदू धर्मात नवरात्रोत्सवाला विशेष महत्त्व असल्याचं सांगितलं जात आहे. असं म्हणतात की वर्षातून तब्बल चार वेळा नवरात्रोत्सवाचा उत्सव साजरा केला जातो. यामध्ये चैत्र नवरात्री, शारदीय नवरात्री आणि दोन गुप्त नवरात्री अशा मिळून चार वेळा नवरात्रोत्सवाचा उत्सव साजरा केला जातो. तसेच नवरात्रीच्या काळात नऊ दिवस भक्त देवीचा उपवास करतात, तसेच तिची पूजा करतात. तर आता आपण जाणून सविस्तर घेऊयात यंदाचा नवरात्री उत्सव कधी सुरू होणार. यंदाचा नवरात्र उत्सव हा तीन ऑक्टोबरपासून सुरू होणार आहे. नवरात्रोत्सवात देवीची पूजा आराधना करण्यासाठी आपल्याला पूजा विधीत कोणते साहित्य लागणार आहे या संदर्भात देखील आज आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. हिंदू पंचांगानुसार अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीची सुरुवात ही दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजून अठरा मिनिटांनी होणार आहे. तर या तिथीची समाप्ती ही तीन ऑक्टोबर रोजी रात्री दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी होणार आहे. त्यामुळे उदय तिथीनुसार म्हणजेच तीन ऑक्टोबरपासून शारदीय नवरात्रीची सुरुवात होईल. शारदीय नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी देवी दुर्गेच्या पहिल्या रूपाची म्हणजेच देवी शैलपुत्रीची पूजा भक्तिभावाने केली जाते. नवरात्रीच्या प्रतिपदा तिथीला घटस्थापना आणि कलशस्थापन केल्यानंतर शैलपुत्री देवीची आराधना देखील केली जाते. याशिवाय नवरात्रीत कलशस्थापनेचा शुभमुहूर्त हा तीन ऑक्टोबरला सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि तो सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच घटस्थापनेसाठी अभिजित मुहूर्त हा सकाळी अकरा वाजून सेहेचाळीस मिनिटे ते दुपारी बारा वाजून तेहतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसंच नवरात्रोत्सवात कलशसह पंचपल्लम किंवा आंब्याची पाने, मातीची भांडी, नारळ, सुपारी, गंगाजल, पाणी, स्वच्छ कपडा, नाणी, दुर्वा, गहू आणि हळद, पानं, तांदूळ, कापूर इत्यादी सामानांच्या यादीची आवश्यकता असते. तसेच पूजेसाठी तूप, धूप, फूल, लवंग, लाल चंदन, फळ, पान, दुर्वा, कापूर, अक्षता, इलायची, लाल ओढणी, सुपारी, नारळ, लाल वस्त्र, पान, देवीचा फोटो, दिवा, शृंगाराचं सामान यांसारखं साहित्य पूजेसाठी लागणार आहे. याशिवाय देवीच्या नवरात्रोत्सव काळात सर्व भक्त दहा दिवस एकत्र येतात, देवीची पूजा अर्चा करतात, तिला प्रसन्न करतात, तसेच तिच्यासाठी दहा दिवसांचा उपवास देखील करतात. या दिवसात ठिकठिकाणी गरबा देखील आनंदात खेळला जातो. याशिवाय सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवरात्रीच्या काळात लोखंड किंवा लोखंडापासून बनवलेल्या वस्तू खरेदी करू नका किंवा घरी चुकूनही आणू नका. असे मानले जाते की नवरात्रीमध्ये लोखंडी वस्तू घरी आणल्याने आर्थिक समस्या मोठ्या प्रमाणात वाढतात. तसेच नवरात्रीत काळ्या रंगाचे कपडे देखील खरेदी करू नयेत, कारण हे अशुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करणे नवरात्री काळात देखील टाळावे, अन्यथा तुम्हाला ग्रहदोषांचा सामना देखील करावा लागू शकतो. तसेच बूट आणि चप्पल देखील खरेदी चुकूनही करू नका. तसेच या काळात तांदूळ खरेदी करणे देखील अशुभ मानले जात आहे. याशिवाय नवरात्रीच्या काळात उल्लेख केलेल्या वस्तूंची खरेदी केल्यास तुम्हाला पुण्य लागणार नाही असं म्हटलं जातं.
त्यामुळे चैत्र नवरात्रीच्या या काळात भाविकांनी चुकूनही या वस्तूंची खरेदी करू नका. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.